भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये जो या राज्यामध्ये गेली तीन वर्षापासून दुष्काळ सुरू आहे, या दुष्काळामध्ये हा शेतकरी होरपळलेला असताना या राज्यातलं सरकार अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहे आणि भारतीय जनता पक्षाचे आदरणीय अध्यक्ष खासदार रावसाहेब पाटील दानवे, त्याचप्रमाणे या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे राज्यामध्ये दुष्काळग्रस्त तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये जाऊन आमचे सर्व मंत्री या ठिकाणी या शेतकऱ्यांना दिलासा द्यायचं काम करत आहे. आणि माझा पक्ष, माझं सरकार या ठिकाणी चांगलं काम करत असताना भारतीय जनता युवा मोर्चाचा प्रत्येक तरुण कार्यकर्ता या कामामध्ये अग्रेसर झाला आणि म्हणून ज्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ नाही, मग पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, कोल्हापूर असेल, सातारा, सांगली या जिल्ह्यातल्या सर्व युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांना ज्या जिल्ह्यांमध्ये दुष्काळ आहे, मराठवाडा, विदर्भ आणि सांगलीतल्या काही भागामध्ये, अशा गावांमध्ये आपण युवा मोर्चाच्या माध्यमातून काम करावं या भूमिकेतनं गेली दहा पंधरा दिवसापासून आम्ही सर्वजण कार्यकर्ते दुष्काळाचा निधी जमा करतो. आणि मला सांगायला आनंद वाटतो की माझ्या युवा मोर्चाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी खूप काबाड कष्ट करून या राज्यामध्ये ज्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये जाऊन काम करायचे त्या ठिकाणी चाळीस लाख रुपयाचा निधी आम्ही सर्वांनी जमा केला आणि त्याचा आज भूमिपूजन या कामाचं आम्ही सर्वजण करतो आहोत. आज भोकरदन तालुक्यामध्ये सात गावं आम्ही नाल्याची रुंदी वाढवणे, खोलीकरण वाढवणे, काल आम्ही सिल्लोड तालुक्यामध्ये दोन गावांमध्ये अशा पद्धतीचा कार्यक्रम केला. उद्या मराठवाडा, उस्मानाबाद, लातूर या ठिकाणी आम्ही जाणून जाऊन त्या ठिकाणी त्या गावांचं काम करणार आहोत. ज्या पद्धतीनं सरकार आणि माझा भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आम्ही सर्वजण काम करतो, खरं तर युवा मोर्चाच्या माध्यमातून आम्ही हे काम सुरू करत असताना कुठल्याही प्रकारचा बोर्ड, बॅनर किंवा प्रसिद्धीच्या मागे न लागता प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्यांना कसा फायदा होईल या भूमिकेतनं आम्ही आज काम सुरू केलेलं आहे. या राज्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय रावसाहेब दानवे पाटील हे या राज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी अतिशय चांगलं काम करतात. मागच्या काही महिन्यापूर्वी दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांचा सामुदायिक विवाह सोहळा त्यांनी पार केला. काही गावं त्यांनी मराठवाड्यातली, विदर्भातली दत्तक घेऊन भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम सुरू आहे. आणि म्हणून ज्या रावसाहेब दानवे साहेबांना ज्या गावानं गेले अनेक वर्ष मतदारसंघांना आशीर्वाद दिले त्या गावाचा आशीर्वाद आम्ही आम्ही युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी घ्यावा या भूमिकेतनं आम्ही या ठिकाणी आलो. आणि माझी सर्व या ग्रामस्थांना विनंती आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही दानवे साहेबांना आशीर्वाद दिले त्याच पद्धतीनं युवा मोर्चाला सुद्धा आशीर्वाद द्यावा आणि पुढच्या काळामध्ये युवा मोर्चा सक्षमपणे या राज्यामध्ये चांगलं काम करेल, शेतकऱ्याला, माझ्या बळीराजाला दिलासा द्यायचं काम युवा मोर्चाच्या माध्यमातून करेल, अशी आपल्या सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी आपल्या सर्वांना आशा व्यक्त करतो.